आज दिनांक 9/10/2025.
या महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव.
बाजार समिती कळवण उन्हाळा कांदा आवक 21,400 क्विंटल, किमान दर 150 रुपये, कमाल दर 1750 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव उन्हाळा कांदा आवक 862 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1470 रुपये, सर्वसाधारण दर 1080 रुपये क्विंटल. बाजार समिती नाशिक उन्हाळा कांदा आवक 3705 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1311 रुपये, सर्वसाधारण दर 850 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळा कांदा आवक 16,150 क्विंटल, किमान दर 475 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. बाजार समिती चांदवड उन्हाळा कांदा आवक 10,500 क्विंटल, किमान दर 300, कमाल दर 1313 रुपये, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. बाजार समिती येवला उन्हाळा कांदा आवक 5000 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 1470 रुपये, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळा कांदा आवक 10,865 क्विंटल, किमान दर 400, कमाल दर 1332 रुपये, सर्वसाधारण दर 1030 रुपये क्विंटल.